पोलीस बंदोबस्तात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याशेजारील अतिक्रमण हटविले. आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिर परिसरातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याशेजारीच अतिक्रमण करून काही व्यावसायिकांनी दुकाने थाटली होती. त्यामुळे राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसरात अतिक्रमण वाढले होते. औंढा तालुका सकल धनगर समाज बांधवांकडून तहसीलदार यांना राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळ्याशेजारील अतिक्रमण काढून दुकाने हटवावीत असे निवेदन दिले होते. या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा मे रोजी दुपारी दोनच्या सुमारास दुकाने व अतिक्रमण हटविण्यात आले आहेत. यावेळी देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, देवस्थानचे व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, पोलीस उपनिरीक्षक किशोर पोटे यांच्यासह मंदिर सुरक्षा गार्ड व पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याशेजारी यापुढे कोणीही अतिक्रमण करू नये, दुकाने टाकू नयेत अशा सूचना देखील नागनाथ देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार यांनी दिले आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याशेजारी अतिक्रमण काढून टाकल्यामुळे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या परिसराने मोकळा श्वास घेतला.